नमस्कार, डॉक्टर दीक्षा's Homeopathy यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक कॉमन प्रॉब्लेम बघणार आहोत, ते म्हणजे पोटामध्ये वारंवार होणारे गॅसेस. आता ह्या गॅसचा प्रॉब्लेम एक कॉमन आहे, तर त्याच्यासाठी आपण तीन होमिओपॅथिक औषधं पाहणार आहोत, जी तुम्हाला जर पोटाच्या वरच्या भागात, खालच्या भागात किंवा पूर्ण पोटामध्ये गॅसेस होणे असा जर त्रास असेल तर तुम्ही तुमच्या लक्षणानुसार कोणतं औषध घेऊ शकताय हे आज आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा जरूर दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला मिळतील. आता सर्वात पहिलं औषध आहे कार्बोवेज थर्टी. हे औषध जर तुम्हाला पोटाच्या वरच्या भागात गॅसेस होत असेल, पोट एकदम जड होत असेल, पो काही खाल्लं प्यायलं की कायम ढेकर येत असतील, त्याच्याबरोबर पेशंटला जे आहे पोटामध्ये क्रॅम्प्स येणे, पोटामध्ये जळजळ आगाग होणे आणि ते जळजळ जो त्रास आहे तो पाठीपर्यंत मणक्यापर्यंत जात असेल, अशी कंडिशन आहे. पेशंटला दूध, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स किंवा फॅटी थिंग्स घेतल्यानंतर खूप जास्त त्रास वाढत असेल आणि त्याच्याबरोबरच पेशंटला ढेकर दिल्यानंतर बरं वाटत असेल, अशी जर कंडिशन असेल तर ते पेशंट कार्बोवेज थर्टी हे औषध घेऊ शकतात. हे औषध तुम्ही दोन थेंब सकाळी आणि दोन थेंब रात्री असं दिवसातून दोन वेळा डायरेक्टली जिभेवरती घेऊ शकताय किंवा त्याच्या गोळ्या बनवून मिळाल्या तर तुम्हाला सहा गोळ्या सकाळी आणि सहा गोळ्या रात्री असं दिवसातून दोन वेळा घेऊ शकताय, डायरेक्टली जिभेवरती गोळ्या घेऊ शकताय. नंबर दोनचं औषध आहे लायकोपोडियम सिक्स सी एच. हे औषध जर तुम्ही फर्मेंटेबल आंबवलेले पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला त्रास होत असेल आणि पोटाच्या खालच्या भागात गॅसेस जास्त होत असतील, त्याच्यामध्ये पोटामध्ये तुम्हाला कोबी, बीन्स खाल्ल्यानंतरही गॅसेस होतात, पेशंटला भूक खूप जास्त लागते पण जरासं थोडं खाल्लं की पेशंटला ब्लॉटिंग होतं, पोट फुगल्यासारखं होतं आणि पेशंटला गरम अन्न खायला आवडतं, गोड खायला जास्त आवडतं, भूकही जास्त लागते पण जरा खा थोडं खाल्लं की त्रास वाढायला लागतो. त्याच्याबरोबरच हा त्रास जो आहे तो तुम्हाला संध्याकाळी चार ते आठच्या दरम्यान जर वाढत असेल तर तुम्ही लायकोपोडियम सिक्स सी एच पोटेन्सीमध्ये घेऊ शकता. हे औषध तुम्हाला दोन थेंब डायरेक्टली जिभेवर घ्यायचं आहे आणि फक्त दिवसातून एकदाच हे औषध घ्यायचं आहे किंवा ह्याच्या गोळ्या बनवून मिळाल्या तर तुम्ही पाच गोळ्या डायरेक्टली जिभेवरती घेऊ शकताय, दिवसातून एकदाच ह्या गोळ्या घेऊ शकताय. त्याच्यानंतर त तीस तीन नंबरचं औषध आहे चायना ऑफिसनॅलिस थर्टी. आता हे औषध तुम्हाला पूर्ण पोटामध्ये गॅसेस होतात, पूर्ण ब्लॉटेड ब्लॉटिंग होतं, त्याच्याबरोबर तुम्हाला इतकी पचनशक्ती वीक असते की काही थोडंही काही खाल्लं प्यायलं की पेशंटला त्रास होतो, चहा घेतल्यानंतर त्रास होतो, फळं खाल्ल्यानंतर त्रास होतो, कायम उचकी लागणे असा त्रास होत असतो. अशा प्रकारची लक्षणं असतात. पेशंटला पोट घट्ट बांधल्यानंतर किंवा हार्ट प्रेशरनी बरं वाटतं, ही जर लक्षणं असेल आणि तुमची पचनशक्ती अतिशय वीक झालेली आहे, काहीच पचत नाही आहे, तर त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही चायना थर्टी पोटेन्सीमध्ये घेऊ शकताय. हे औषध तुम्ही दोन थेंब सकाळी, दोन थेंब रात्री असं दिवसातून दोन वेळा घेऊ शकताय. डायरेक्टली जिभेवरती औषध घेऊ शकताय किंवा त्याच्या गोळ्या बनवून मिळाल्या तर त्याच्या सहा पाच गोळ्या सकाळी आणि पाच गोळ्या रात्री असं दिवसातून दोन वेळा ह्या गोळ्या जिभेवरती घेऊ शकताय. ही अतिशय उपयुक्त अशी लायकोपोडियम, कार्बोवेज आणि चायना ही अतिशय उपयुक्त अशी औषधं आहे जी तुम्ही तुमच्या लक्षणानुसार घेऊ शकताय. तुम्हाला मला कन्सल्ट करायचं असेल तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही व्हॉट्सअपद्वारे अपॉइंटमेंट बुक करू शकताय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay safe, stay healthy. Thank you.